अरे सर, मला रोजगारही भेटत नाही का? मॅडम घ्यायला नाही पाहिजे. मॅडम घ्यायला नाही पाहिजे. काय करू? घ्यायला जायचं. हो, बोला. बोला. हा? हो, फुकट आहे रे. फुकट आहे का? हो. घ्या ना मग सिम कार्ड एअरटेलचं. एअरटेल करा ना एखादं सिम कार्ड. VIचं, जिओचं.
नवीन कार्ड भेटते का एअरटेलचं?
हा, भेटते ना.
एवढ्यात?
300 रुपयाचं. 350 रुपये रिचार्ज फ्री त्याच्यावर. ओ जगा हो, ऐसा है क्या? ओ, हाँ? क्या जग? अरे, एक पोस्ट लगाओ ना. पूरी लेका. हाँ, लेते हैं. नमस्कार पवार साहेब, बोला. नमस्कार, लाईक केले का? नमस्कार. बोला. मराठीत बोला बा, आम्हाला इंग्रजी समजत नाही तेवढं. राम राम. अरे मित्र, पोर्ट आहे का? पोर्ट. राम राम. राम राम. 9.
हा. बहुत बढ़िया ना. बोला. हो, पोर्ट आहे का? एअरटेल करा ना एखादा सिम कार्ड. राम राम. राम राम. उद्या जत्रा आहे बरं, गावाला ये जा आमच्या. तर मित्रा, एखादी पोर्टिंग आहे का एअरटेल मध्ये करायला सिम कार्ड? एअरटेल मध्ये करायचं ते.
पोर्टिंग?
हा. अरे वा. कधीच भला नाही होणार. बोला, फोन करताय. तो चालले का आज सुट्टी आहे? ए अरे, आज तर 1 वाजता चालले ना. 1 वाजता.
नमस्कार. नमस्कार ताई. लाईक केलं. दीपाताई, कुठे आहेत दीपाताई? नमस्कार दीपाताई. मला नाव बी वाचता नाही येत बरं. लाईक, बापरे, दोन लाईक झाले का? हा. हो, नमस्कार आशाताई. काय नाव आहे तुमचं? सोनाताई आहे का? चव्हाणताई नमस्कार. नमस्कार, नमस्कार ताई. आम्हाला सबस्क्रायबर केलं नाही तुम्ही. त्या दिवशी तुमच्या लाईव्हवर आलो. हा? सोनाली ताई चव्हाण. हा, तुम्ही सबस्क्राईब केलं नाही बा आम्हाला. 18वरच ठेवलं. किती तुम्हाला म्हटलं आम्हाला सबस्क्रायबर करा, आता 17 जण आहेत आम्हाला. काल तुम्ही केलं नाही बा सबस्क्रायबर आम्हाला. हा, कोण म्हणते 17च तर दाखवून राहिलं, बघलं नाही का फोटो तुम्ही? तुमच्या लाईव्हवर दोन दोन आयडी न आलो बा. दोन आयडिया घेऊन आलो अंबादास भगत नावानं. सबस्क्रायबर दोन आयडी न सबस्क्रायबर केलं तुम्हाला. किती? दोन आयडी न केलं. एक त्या दिवशी लाईव्हवर आलो होतो. दोन, एका आयडीनं नाही, दोन आयडीनं करेल आहे सबस्क्रायबर. पाहून घेजा. मला दुसऱ्या आयडीवर बी तुमची लाईव्ह चालू झाली की दिसते. मी कधी खोटं बोलत नाही. पाहतो बा आता तुमच्या लाईव्हवर येतोच दुसऱ्या आयडीनं. काय तो सबस्क्रायबर करेल आहे का? ते निसर्ग ताई बुलढाण्याचे, त्याचं आहे बा कमेंट त्याच्या त्या व्हिडिओवर. त्याची लाईव्ह जबरदस्त असते, येत जा त्या लाईव्हवर. हो, मला तुमची दोन्ही आयडी वरून माझी. हो, दिसते आता. मी सबस्क्रायबर करायला म्हणून दिसते मला तुमच्या दोन्ही आयडी. माझी दोन्ही आयडी फॉलो करतो मी तुम्हाला.
सरा फुल सपोर्ट. प्रत्येकाला फुल सपोर्ट आहे आपला. दोन दोन आयडी वरून सबस्क्रायबर करतो, कमेंट करतो. कधी कधी काय करते बा, ज्याला पटलं नाही तो डिलीट होऊन जाते. का रे, एखादं पाहिलं का पोट गीट करायला? रिचार्ज नसेल ना? हा ओ मित्रा. हा? काय करतो? वा, आहे का हो एखादं पोट गीट करायला? पहा ना, VIचं असेल तर जिओचं सिम कार्ड पोर्ट एअरटेल मध्ये करून टाकून एक महिना रिचार्ज येते.
एअरटेलचं आहे काय?
हा, करता का? आहे का एखादं? रिचार्ज नसलं तरी चालेल, रिचार्जची सोय करू तुमच्यासाठी.
जिओच आहे बा आपलं.
हो का? रिचार्ज आहे का त्याच्या?
आहे.
गिफ्ट दिलं असतं रिचार्ज असतं तर तुम्हाला.
माहिती बा.
तेव्हा बॉटल आहे पाण्याची, तटून येत पा. हे वस्तू आहे फ्री. हे बा, हे वस्तू आहे.
वस्तूचं काय करता, पण ते आपलं जिओच आहे बा.
हा, जिओच आहे, बॅलन्स नाही त्याच्यात.
होईन का?
होते ते पोर्ट, होते ते पोर्ट. करायचं आहे का तुम्हाला?
मोबाईल घरी आहे बा.
हा, मग पहा बा, आता मोबाईल घरी कसं पोर्ट होईल?
चालू.
हे तर काय झालं?
करायचं आहे पण मोबाईल घरी आहे.
अरे देवा. बरं, चाललं बाबा.
तुम्ही कुठले?
कदमापूर. तुम्ही कोण्या गावच्या?
पारखेडचा बा.
पारखेडचे आहे का? बर.
पारखेडला येत ना तुम्ही?
पाणी गिनी आहे की नाही तरी? कालचं पाणी कसं वळलं? <laughs> तेच तर सांगून राहिलं. इथल्या दिवस पाणी वाईट होतं ना, दांडी द्यायला होती. असं आलं, दांडी देल होती, इथल्या दिवस पाणीच नव्हतं. आता जे बोलून राहिलं तेच कामाचं आहे. आता लोक पाणी काय ठिबक सिंचनासारखं पडलं, असं वाटते पेरा का नाही पेरा. पण आता पाणी पडलं तेच लय फायदेशीर झालं. आता एक आणखीन दोनच दिवस पाणी आलं ना, मग डायरेक्ट हिऱ्याले पाणी उठी, नाही तर हिराले पाणी नव्हतं, पियाले पाणी नव्हतं हिराले. मी विचार केला, मग झाडची खोल जायला होती पाणी. पीक का पीक कमी पाण्यात येते आपलं सोयाबीन हे ते, पण हे झालं पियाले वर्षभर पाणी नाही भेटत ना.
याच वर्षी उशिरा आलं पाणी आपल्याला. हा? आपल्या नद्या सऱ्या झाल्या असतील, भरून गेल्या असतील आता. हे बा लाईव्ह घे, तुमच्या मोबाईल आहे का? हे बा लाईव्ह घेत असतो मी. दिसते अटललं अटललं दाखवतो. आहे का?
मोबाईल आपला घरी आहे राहील.
दाखवलं असतं तुम्हाला.
हो ना.
हा.
ते मग करणं होतं ना आपल्याला, पण ते आता काय.
जाऊ द्या. पारखेड म्हणजे आता तुमच्या गावात यावं लागेल त्या दिवशी.
हा.
हो.
रोज असता अटी रोज असता का तुम्ही?
अटून किती किलोमीटर आहे? हो, किती किलोमीटर आहे अटून?
अजून काय 7-8 किलोमीटर येईल.
हो, कोण्या रस्त्याने या लागते सांग ना मला.
सरळ डायरेक्ट हिंदुस्तान लिव्हरच्या मागे.
सरळ का? बरोबर. बरं बरं, खामगावतच आहे ना ते, यातच येते ना? मग काय टेन्शन आहे मले. सकाळचा दिवस झाला की येतो मी चक्कर मारायला तुमच्या इकडे. सकाळ जत्रा आहे का माहूरची?
हो का?
हम्म. हो का, एखादा येतो तुमच्या गावात येऊ का नाही तर?
हो बुवा.
पण सहाला हे आले पंचायत होते इकडे काय आले ST होती. संध्याकाळची ST आहे 7:15ची.
मार्केटची ऑटोच राहिलेत आमच्या गावात जाणारे.
हा.
कोणतं ऑटो घरात रस्ता.
हा. भेटतीन का MMP? किती भेटतीन?
काय
भेटतीन का नाही भरपूर MMP?
बापा, करणारे करतातच,
पहा लागेल मग पारखेड मध्ये.
करणारे करतातच मग.
हा.
हे आपलं होईल का पण?
हा.
जीवाचं होईल आहे ना?
हा, देतो ना करून तुम्हाला. हो.
तुमची जागा रोजची हेच आहे का? समजा मी आलो कधी तर.
नाही आलो तर असली तर जागा जर असलो तर येईन, नाही तर
नाही नाही नाही, तुम्ही जसं
त्यात काय सांगू तुम्हाला.
नाही नाही, जसं तुम्ही अटी रोज असता का?
मी आज आहे तर उद्या नाही, त्याचं काही सांगू शकत नाही. तब्येत काही सांगू शकत नाही अटे हाव का नाही.
या
नमस्कार नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
नागपूरला.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मग मला फोन करा, जर झाला तुझं काम झालं तरी बी मी तुला ज्या कामात जाईल तिथे.
काय का? हो. कोर्टाजवळ तरी CCTV camera आहे. याचं कुठे लावायला असेल मग हे? कट लावायला CCTV.
तिकडे येशील ते समोर.
हे बरं आहे पण CCTV camera ऑटोला सरळ दिसते. काय झालं, काही झालं तर माहित पडते CCTV वर मग. वस्तू चोरी नाही जात त्याचा अर्थ.
थांब आता थोडा.
हो.
काम करा.
का पाना एखादा पोर्ट गीट करा ना. सिम कार्ड पाहा ना आपल्याला पोर्ट करायला.
हा.
पोर्ट करायला एअरटेल मध्ये यासाठी एखादा सिम कार्ड असेल तर पाहा ना.
हा. सिम कार्ड आम्हाला तर सिम कार्ड नाही राहिलं.
तुमच्या जवळ तर असेल ना सिम कार्ड?
हो.
मोबाईल एवढा मोठा मोबाईल वापरता.
सिम कार्ड आहे ना.
काचा आहे तुमचं?
जिओ.
एअरटेल करा ना मग. एक महिन्याचा रिचार्ज येते. 3 महिने झाले की परत चालले जा.
करा मग.
दा, तुम्ही कोण्या गावच्या म्हटलं?
टेंभुर्णा.
टेंभुर्णा.
तुम्ही माझ्या गाडीमध्ये लेके बसेला.
हो.
ओळखत नाही का मला?
हो, ड्रायव्हर.
तुम्ही मला, म्या म्हटलं ओळखलं का म्हणून थांबवलं.
नाही, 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 ओळखलं आता. अरे, तुम्हाला चेहरा पाहिला म्हटलं, रिचार्ज करा लागते राव त्याच्या 189चं.